बातमी आहे परभणीमधून. परभणीमध्ये न्यायालयीन कोठडीमध्ये एकाचा मृत्यू झालेला आहे. सोमनाथ सूर्यवंशी असं मृत व्यक्तीचं नाव आहे. परभणीमध्ये पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. मोठी अपडेट परभणीमधून आपण पाहतोय. परभणीमध्ये न्यायालयीन कोठडीमध्ये एकाचा मृत्यू झालेला आहे. सोमनाथ सूर्यवंशी असं या मृत व्यक्तीचं नाव आहे. परभणीमध्ये याच अनुषंगानं पोलिसांचा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. न्यायालयीन कोठडीमध्ये एकाचा मृत्यू झालेला आहे. सोमनाथ सूर्यवंशी असं मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव आहे आणि त्यामुळे परभणीमध्ये आता पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय.
या कार्यकर्त्याचा कालच एम सी आर झाला होता, परंतु या कार्यकर्त्याला पोलिसांकडून बेदम मारहाण करण्यात आल्याची बातमी समोर येत आहे. मग या कार्यकर्त्याला हॉस्पिटलमध्ये का नेले नाही असे प्रश्न उपस्थित होत आहे. त्यामुळे हा मृत्यू संशयास्पद आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्षातर्फे आम्ही महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis आपणास मागणी करत आहे की या कार्यकर्त्याच्या मृत्यूची चौकशी तात्काळ एस I T मार्फत करण्यात यावी, अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष आपणास करत आहे.